स्वागतम स्वागतम सुस्वागतम. गृह अर्थशास्त्र विभाग, श्रीमती नानकीबाई वाधवानी कला महाविद्यालय यवतमाळ आपलं स्वागत करत आहे. आज नवीन रेसिपीसह आपलं स्वागत. आपण कोणता पदार्थ आज करणार आहे? तिखट मोदकाची भाजी. मोदक म्हटले की आपल्याला गोड मोदक आणि गणपतीचं आगमन असं आपल्या डोळ्यासमोर येतं. भाजीचा प्रश्न बरेचदा आपल्याला पडतो किंवा भाजी कोणी अचानक आलं की एखाद्या भाजी घरी नसली की भाजी काय करायची किंवा एक विशेष वेगळं काहीतरी चवीचं असं भाजीचा आपल्याला प्रश्न पडत असतो आणि तो प्रश्न सॉल्व्ह करण्याच्या दृष्टीने आजचा हा आपला व्हिडिओ आहे. आपल्या तिखट तरीच्या मोदकाचं रेसिपी आपण पाहण्याच्या आधी मला वाटतं आपल्याला त्याच्यात आहे सगळ्यात महत्वाचं म्हणजे बेसन, शेंगदाणे, नंतर आपल्याला शेंगदाण्याचाच तो कूट केलेला आहे, बारीक केलेला आहे, खोबरं किसून भाजून घेतलेलं आहे, आलं लसूण पेस्ट, त्याच्यामध्ये हिरवी मिरची आणि आलं पण टाकलेलं आहे, कांदा भाजून याची पेस्ट अशी तयार आपण केलेली आहे, चवीपुरतं मीठ करू आहे. मसाल्याच्या डब्यामध्ये आपलं तिखट, हळद, धण्याची पावडर, गोडा मसाला आपला तयार आहे. सगळ्यात आधी आपण काय करणार आहे?
हे बेसन घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण हळद टाकणार.
हा, हळद घ्यायची आहे. मला वाटतं त्याच्यात तिखटही लागेल थोडंसं, तिखट घेणार आहे.
हो,
चवीनुसार आपण तिखट त्याचं प्रमाण बघणार आहे. तिखट, मीठ,
थोडं मीठ आणि थोडंसं तेल.
तेल याच्यासाठी म्हणजे खुसखुशीत किंवा ते सॉफ्ट आपल्याला येतील, बरोबर आहे ना?
हो, हे पूर्ण याचं मिश्रण करणार आहे.
म्हणजे तेल जे टाकलेलं आहे सगळीकडे लागलं पाहिजे, मीठ आणि तिखट पण सगळ्या बाजूनी आपल्याला लागलं पाहिजे. हे भिजवणार आहे आपण आणि मला वाटतं भिजवताना ते कडक भिजवायचं का?
कडक थोडंसं पाणी आणि जास्त झालं की ती तूप खूप हे होते.
आपल्याला बेसन हे भिजवायचं आहे. मला तुम्हाला आठवतं का मुलींनो की आपण बरेचदा पाटोड्याची भाजी करतो, म्हणजे भाजी नसली की पाटोड्याची भाजी आपण करत असतो.
हो.
पाटोडे स्पेशली आपल्या विदर्भामध्ये पाटोड्याची भाजी मसाल्याची आपण करतो.
असं मळून घेतलं आहे एकदम नरम. मग याचे नाही का असे छोटे छोटे गोळे तयार कर तयार करायचे.
गोळे करायचे,
थोडंसं पीठ लावायचं हाताला.
हा म्हणजे चिकटत नाही.
आपण आता हे गोळे तयार करून घेतले आहे. शेंगदाण्याचा कूट घेतला आहे, त्याच्यात तिखट, हळद आणि मीठ टाकलाय. ते मिश्रण करायचं. मोदक जसे करतो तसंच करायचं.
हम्म
मग हा कुट्टा हा याच्यात टाकायचा.
आपलं जे सारण आहे त्याच्यात ती मोदकामध्ये जसं भरतो आपण गोड मोदक करताना तसंच भरलेलं आहे. त्याच्यामुळे ते आपल्याला सगळे करायचे आहे. मला वाटतं तोपर्यंत गरम झालेली आहे, तेल त्याच्यात आपण टाकलेलं आहे. फोडणीला आपण काय टाकणार आहे बेटा?
थोडीशी मोहरी.
हा,
तेल चांगलं तापलं आहे, त्याच्यात आपण मोहरी टाकू. मोहरी चांगली तडतड होऊ देऊ. मग आपण हा लसणाचा, मिरच्याचा आणि अद्रकचा पेस्ट केलाय.
पेस्ट आपण त्याच्यात टाकणार आहे. थोडस कमी
आपल्याला जशी भाजी लागते तेवढा मसाला करायचा आपण.
पुरेसं होतं, खूप होऊन जातं.
हे छान कलर येऊपर्यंत भाजायचं.
हा, तेल सोडेपर्यंत म्हणजे कढईला तेल सोडलं की मसाला चांगला भाजला गेला असं समजू आपण. एकीकडे आपण आदण ठेवूया. त्या भाजीत गरम पाणी जर टाकलं, आदण आलेलं गरम पाणी टाकलं की तिखटाचा जो रंग असतो, लाल रंग, तो छान येतो आणि तरी पण छान येते.
आपले आता मोदक पण तयार झाले आहेत छानपैकी.
आपला मसालाही सुरू आहे. थोडस मंद आचेवर याच्यासाठी करत आहे की तो जळत नाही आणि तेल सोडेपर्यंत आपल्याला तो चांगला परतून घ्यायचा आहे. खमंग असा सुंदर वास सुटलेला आहे, छान मसाल्याचा वेगवेगळे स्वाद आपल्याला येतात आहे. तुम्ही बघत असाल की छान मसाला खरपूस होतोय. आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मसाले मुख्य आपल्या भारतीय जेवणामध्ये मसाल्यांचं महत्त्व खूप आहे. मसाले आरोग्यवर्धक असतात, रोगप्रतिकारक शक्ती असते. जसं आता लवंग आहे, दालचिनी आहे, मिरे आहे, हे काय होतात की आपल्याला आरोग्यवर्धक असे आहे. मसाल्यांचं महत्त्व आपल्याला आहे. जसं हळद आहे, अँटी ऑक्सिडंट, अँटी ॲलर्जिक हळद आपल्याला हळदीचं काम आपलं बॉडीमध्ये करते ती. मला वाटतं आता हा मसाले तेल सोडत आहे. आपण थोडीशी हळद घालत आहे. हळद घातल्यानंतर तिखट, इथे बरेचदा विदर्भात चटणी हा शब्द वापरत आहे, त्याच्यामुळे माझी विद्यार्थिनी चटणी म्हणते त्याला.
चटणी.
धण्याची पावडर आपल्याला आहे.
थोडं आपल्याला चवीनुसार घालायचं आहे. मिठाचं प्रमाण हे कमी असावं आहारामध्ये, जेणेकरून बीपी सारखे रोग आपल्याला काबू राहू शकतात किंवा होणार नाही. आता हा जो मसाला आपण करत आहे, तेल सोडेपर्यंत आपण केलेला आहे, याच्यामध्ये आथण आपल्याला घालायचं आहे. थोडं मसाल्यामध्ये काय करायचं आहे, थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हा मसाला पाण्यामध्ये चांगला शिजवायचा आहे. परत वाफेने तुम्ही बघितलं असेल याच्यातलं पाणी, पाण्याचा अंश कमी झाला. मसाला जितका पाण्यात चांगला आपण शिजवून घेऊ तेवढी तरी नंतर घट्टही होत नाही. जेव्हा थंड भाजी होते तेव्हा तरी बरेचदा काय होते, आपली घट्ट भाजी होते. तर मसाला असा जर दोन ते तीन वेळा आपण उकळत पाण्यामध्ये शिजवून घेतला तर त्याचा रंगही छान येतो आणि अतिशय सुंदर अशी मसाल्याची चव लागते, कारण पाण्यात तो शिजला जातो. असं मी थोडं थोडं पाणी घालून तुम्ही बघितलं असेल की शिजवते आहे. मसालाही शिजवण्याची एक ट्रिक आहे आणि जेणेकरून त्याच्यामुळे लाल रंग सुंदर येतो आहे आणि तो ठसठशीत असा तो जो म्हणतात ना स्वाद, झणकेबाज आणि ठसकेबाज विदर्भाची तरी भाजी. आता याच्यात पाणी किती घालायचं बेटा?
पाणी आपल्याला जेवढी घट्ट भाजी होईल तेवढं पाणी.
हा, तर आपल्याला मला वाटतं एवढं लागेल.
हो.
आणि त्याच्यानंतर उकळी आल्यानंतर मला वाटतं याच्यात गॅस कमी करायचा आहे.
गॅस थोडासा कमी करायचा.
तुम्ही बघत असाल की आलेला रंग आलेला आहे, खमंग असा रस्सा त्याचा आपल्याला येतोय. आणि हे उकळी मोदक मी उलट साईडनी केला आणि स्पूननी त्याला थोडंसं होल करत आहे. हे होल याच्यासाठी करत आहे की आपले रस्सा भाजी या होलनी आतमध्ये जाईल आणि तो मोदक छानपैकी आतपर्यंत रस्सा त्याचा ॲब्झॉर्ब पण केला जाईल. मला वाटतं आता ती उकळी फुटली आहे, मोदक आपण टाकूया त्याच्यात. आपण जस्ट छोटासा होल करून त्याला डीप करत आहे आणि त्याला छान शिजू द्यायचे आहे आपल्याला मोदकांना या तरीमध्ये. आपले सुगंध असा येतोय मोदकाचा आणि तो मोदक आहे तरीतले मोदक मस्तपैकी तयार झालेले आहेत.